नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. उद्या संक्रांत आहे, चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. संक्रांतीच्या मी आपल्या सर्वांना सुरुवातीलाच मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर प्रत्येक सणावाराला आपल्याला शुभेच्छा देण्याची फॉर्मॅलिटी आपण सगळेजण एकमेकांना करत असतो. उद्या संक्रांतीच्या निमित्ताने तिळगुळ दिलं जाईल. तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, असा डायलॉग आपल्याकडे आहेच आहे. खरं तर हा डायलॉग किती फसवा आहे बघा. खरं बोलायला माणसं तयार नाहीत आणि म्हणून माझं म्हणणं आहे की गोड बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. एक वेळेस गोड नाही बोलला तरी चालेल, बऱ्याचदा गोड बोलणं घातकही असतं, कारण पोटात एक आणि ओठात एक असा तो प्रकार असतो. म्हणून मी आजच तुम्हाला संक्रांतीच्या निमित्ताने असं म्हणतो, तिळगुळ घ्या आणि खरं खरं बोला. ती वेळ आता आलेली आहे. ती वेळ याच्यासाठी आलेली आहे की तुम्ही कुठलंही क्षेत्र आत्ता घ्या. आपण शाळेत लहानपणापासून शिकलो की नेहमी खरे बोलावे. महापुरुषांचे, महान व्यक्तींचे, स्त्री पुरुषांचे आपल्याकडे आदर्श होते. संतांचा आदर्श आपल्याकडे होता आहे. काही गावाचा आता गावपणही नष्ट होत चालले. पूर्वीच्या काळी बैठक असायची गावात, चर्चा व्हायची, नीतिमूल्यांची चर्चा व्हायची. पूर्वी माणसं गरीब होती पण स्वाभिमानी होती, कष्ट करायची, गरिबीत हालाख हालाकीचे जीवन जगायची, परंतु लाचारी पत्करत नव्हती. असा बहुतांश समाज होता. काही अपवाद सोडून देऊ आपण, कारण छत्रपती शिवरायांच्या काळात सुद्धा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज वतन खालसा करत होते, वतनदारी नष्ट करत होते, तेव्हा काही वतनदार लाचार होऊन विरोधकांना मिळालेलेच होते. लाचारी इतिहासात कधीच नव्हती असं मी म्हणत नाही, परंतु लाचार लोकांची संख्या कमी होती. आज नेमकं उलट झालंय, लाचारांची संख्या वाढली आहे आणि प्रामाणिक नीतिमूल्य किंवा सामाजिक जी नैतिकता आहे किंवा स्वाभिमान ज्याला म्हणतो आपण, ती जोपासणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. ते लोक आता अल्पसंख्याक ठरतायत. म्हणून लोक सहज बोलता बोलता म्हणतात की काय खरं बोलून कोणाचा काय फायदा आहे, खऱ्याला खूप त्रास असतो, असं बोलत असतात. आज एकही क्षेत्र असं नाही की तिथं लाचार नाहीत किंवा डुप्लिकेटपणा नाही किंवा धंदेवाईकपणा नाही. धंदेवाईक लोकांनी विविध क्षेत्रात आपला ताबा घेतलेला आहे. म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय फार महत्वाचा आहे. कर्मकांड, अंधश्रद्धा याचा निषेध करत संतांनी समतेचा आणि मानवतेचा संदेश दिला, बंधुतेचा संदेश दिला. त्या संतांनी जी काही नीतिमूल्य आपल्याला शिकवली त्या वारकरी संप्रदायात सुद्धा संतांचा खरा विचार बाजूला पडला आणि बहुतांश स्वतःला प्रबोधनकार म्हणवणारे, कीर्तनकार म्हणवणारे, कथाकार म्हणवणारे वारकरी संप्रदायात सुद्धा धंदेवाईक लोक तिथे आलेली आहेत, जे संतांचा विचार सांगतच नाहीत, बरं बरं बोलतात, गोड गोड बोलतात, बोलतात तसं वागत नाहीत. आणि म्हणून इतकी कीर्तन प्रवचन होत आहेत, इतके प्रबोधनाचे कार्यक्रम होत आहेत, सप्ताह होत आहेत, तरी सुद्धा समाजामध्ये नीतिमूल्यांचा ऱ्हास होतोच आहे. कारण बोलणारा बोलतो तसं वागत नाही हे समाजाला दिसत असतं. हे झालं वारकरी संप्रदायातलं. मेडिकलच्या क्षेत्रात आपण जाऊया. पूर्वीच्या काळी डॉक्टरांना लोक देव मानायची, कारण डॉक्टर सुद्धा त्या पेशंटचं आरोग्य तपासून त्याला बरं कसं होईल याच्यासाठी त्यांचा मुख्य उद्देश असायचा. सेवाभाव त्याच्यात असायचा, पैसे कमवणे हा त्याच्यातला दुय्यम भाग होता. आज उलट झाले, कुठल्याही डॉक्टरकडे जावा, कुठल्याही मोठ्या हॉस्पिटलमध्ये जावा, पेशंट किंवा रुग्णांची फक्त लूट होतीये. तिथे सेवाभाव कमी झाला आणि धंदेवाईकपणा आला, पैसा कमावणे हा त्यातला मुख्य उद्देश झाला. म्हणून लॅबोरेटरी असो किंवा हॉस्पिटलमध्ये उपचार असो, तिथे लूट होती आहे. डॉक्टरांनी आपला धर्म, नीतिधर्म सोडला, धंदेवाईकपणा आला. तिसऱ्या क्षेत्रात आपण जाऊ, शिक्षण क्षेत्रात जाऊ. पूर्वी शिक्षकांना आपण घाबरायचो, लहानपणी आठवत असेल आपल्याला सर्वांना, ज्यांचं वय तीस पस्तीस पेक्षा जास्ती आहे त्यांना चांगलं आठवत असेल की शिक्षक जेव्हा समोर यायचे तेव्हा काही का होईना माणूस आदरयुक्त भीती त्यांच्याबद्दल असायची. पण आता काय झालंय, आता शिक्षक एम I D सीतलं काम केल्यासारखं तो शाळेत जातो, दहा ते पाच त्याची जी काय ड्युटी असेल तेवढी करतो आणि त्याचं एरवी मग शिक्षक म्हणून त्याचं ती जी काय पेशा असतो, शिक्षक धर्म असतो, त्या शिक्षकाची एक वृत्ती असते. आईवडिलांच्या नंतर शिक्षकाला स्थान दिलेलं आहे, तो शिक्षक मात्र व्यावसायिक झाला, तो नोकरदार समजायला लागला आणि त्याचं मुख्य उद्दिष्ट जे आहे, जी वृत्ती आहे, समाजाला तिसरा स्थान ज्याला दिलेला आहे तो शिक्षक, आदरयुक्त भीती त्याच्याबद्दल आत्ताच्या मुलांच्यात वाटत नाही. आणि म्हणून शिक्षकांनीही धर्म सोडला. अर्थात वारकऱ्यांच्यात अपवाद आहेत, डॉक्टरांच्यात अपवाद आहेत, शिक्षकांच्यात सुद्धा अपवाद आहेत. प्रशासनामध्ये आपण जाऊया. शासन प्रशासन व्यवस्था जी आहे, मग ग्रामसेवक तलाठ्यापासून तर मंत्रालयातल्या सेक्रेटरी लेवलपर्यंत प्रशासनातल्या कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये जा, अपवाद लोक चांगली वागतायत, कुठेतरी चांगली लोक कोणीतरी वागते म्हणून प्रशासन व्यवस्था थोडीफार चालली आहे. पण तिथे सुद्धा पैसे घेतल्याशिवाय कामं होत नाहीत किंवा टाळाटाळ केली जाते, कसा तरी दिवस भरायचा असे करून अनेक जण कर्तव्य कसुरी करत असतात. जबाबदारीचं भान त्यांना नसतं. कर्तव्य कसुरी नसणारे, जबाबदारीचे भान नसलेले किंवा पैशाशिवाय कामच करायचे नाही या वृत्तीचे लोक शासन प्रशासनात मध्ये मोठ्या संख्येने तयार झालेत. अपवाद तिथेही आहेत.
शेवटी येऊ आपण राजकारणात. राजकारण महत्वाचं काय आहे माहितीये का? कारण सगळे निर्णय राजकारणात होतात. राजकारणात आपण जे आपले लोकप्रतिनिधी निवडून पाठवतो ते निवडून गेल्यानंतर ज्या निर्णय प्रक्रियेत त्यांना आपण पाठवतो तिथे ते निर्णय जे घेतात त्याचे कमी अधिक किंवा चांगले वाईट बरे वाईट परिणाम हे समाजावर होत असतात. मग ते तुमच्या किचनचे परिणाम असोत किंवा शेतीवाडीचे असोत किंवा नोकरी धंद्याचे असोत किंवा व्यवसायातले असोत, आरोग्याचे असोत, कुठल्याही क्षेत्रातले जे काय निर्णय होतात ते निर्णयाचे बरे वाईट परिणाम आपल्याला दिसत असतात. त्यामुळे निर्णय प्रक्रियेत जाणारी माणसं जर का सामाजिक बांधिलकी मानणारी, स्वाभिमानी वृत्तीची, सेवाभावी वृत्तीची लोक जर आपण निवडून दिली नाहीत तर धंदेवाईक लोकांनी राजकारणात ताबा ऑलरेडी आता घ्यायला सुरुवात केलेलीच आहे गेल्या काही वर्षापासून. आता सर्व स्तरावर म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर असेल किंवा विधिमंडळाच्या किंवा राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या पातळीवर असेल, कमर्शियल धंदेवाईक राजकारणी लोकांनी ताबा घेतलेला आहे. साठ सत्तर वर्ष आपल्या देशाला झाली, लोकशाही आपली कशी तरी पंच्याहत्तर वर्षाची आपण झालोत, परंतु अजूनही लोकशाही लोकांना फारशी रुजलेली नाही, कळलेली नाही. लोकशाही आता फक्त नावापुरती आहे, सांगायला आहे, कागदावर आहे, अशीच आजची अवस्था आहे. मी ज्या पुणे जिल्ह्यातून बोलतो त्या पुणे जिल्ह्यामध्ये धंदेवाईक राजकारण्यांनी कहर केलाय हो. कदाचित अजून इतर काही तालुक्यात, इतर काही शहरात, जिल्ह्यात काही कार्यकर्त्यांना महत्व दिलं जाते अजून, परंतु आज राजकारणामध्ये पंच्याहत्तर टक्के धंदेवाईक लोक आहेत, धंदेवाईक वृत्तीचे लोक आलेले आहेत आणि राजकारणाचा ताबा धंदेवाईक वृत्तीच्या लोकांनी घेतल्यामुळं ते पैसे टाकतात, निवडून येतात
अ, पुन्हा बघू शकतो आपण या खालच्या माळ्यावर आलोय. जवळजवळ सगळीकडेच यांच्या पाऊ पैशाचा जो पाऊस आहे तो यांनी प्रचंड पाऊस पैशाचा या ठिकाणी पाडलेला आहे. अ, आणि इथे आता नागरिकच स्वतः आम्हाला बोलवून इथे सांगतायत, कारण ते पण आता खूप घाबरलेले अवस्थेमध्ये आहेत. हे बघा, अशा प्रकारे हा पैसा इथे वाटला जातोय. अ, हे हे खोला मॅडम.
आणि निवडून आल्यावर पैसे वसूल करतात. ते वसूल किती करतात? तर जेवढे घालवले त्याचे चार पट, पाच पट, सहा पट, जितके जमेल तितके वसूल करायचा प्रयत्न करतात. ते वसुली कुठल्याही माध्यमातून करतात, कारण जे पद मिळतं आपल्याला त्या पदाला प्रतिष्ठा असते, त्या प्रतिष्ठेचा उपयोग ते मग ते रिअल इस्टेटमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या धंद्या पाण्यात असेल किंवा कशाही माध्यमातून पैसे कमवतात. पैसे कमवू नये असं माझं म्हणणं नाहीये. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणाले, जोडोनी या धन उत्तम व्यवहार आहे. माऊली म्हणाले, ज्ञानेश्वर माऊली, संसार आनंदाचा करेन मी, आनंद भरीन तिन्ही लोक. पण आज पैसे कमवताना नीतिमूल्य ज्या पैशामध्ये शॉर्टकट आलेत, गुंठामंत्री किंवा प्लॉटिंग व्यवसाय करणारे लोक पैसे प्रचंड कमवतात, समाजाची त्यांची बांधिलकी कसलीही नसते. हे धंदेवाईक वृत्तीचे प्लॉटिंग व्यवसाय करणारे लोक राजकारणात येत आहेत, त्यांना राजकारणातलं पद हवंय. कुणाला नगरसेवक पाहिजे, कुणाला जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य पाहिजे, कुणाला सभापती व्हायचे, कुणाला बाजार समितीचं संचालक व्हायचे, कुणाला साखर कारखान्याचं संचालक व्हायचे. ही जी काय प्लॉटिंग व्यवसाय किंवा धंदेवाईक वृत्तीचे लोक किंवा दोन नंबर काही लोक व्यवसाय करतात, वेगळ्या प्रकारचे व्यवसाय आहेत, तिथे त्या व्यवसायामध्ये सचोटी नसते किंवा नीतिमत्ता नसते. असे सामाजिक बांधिलकी नसलेले लोक राजकारणात येऊन पदं मिळवत आहेत. त्याच्यामुळे सामाजिक कार्यकर्ता ही कन्सेप्ट आता लोप पावत चाललेली आहे, सुरुवात झालेली आहे. आणि त्याचं उदाहरण म्हणजे आत्ताच्या चालू असलेल्या महानगरपालिकेचं उदाहरण, नगर परिषद नगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकीतलं उदाहरण किंवा आता पुढच्या पंधरा दिवसांनी होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचं उदाहरण आपल्याला स्पष्ट दिसतंय. आजच अनेक जिल्हा परिषदेचे उमेदवार असे आहेत की प्रचंड खर्च करून बसलेत, पाच पाच कोटी, चार चार कोटी, सहा सहा कोटी रुपये खर्च केलाय. विरोधी उमेदवार जो खर्च करत नाही तो हतबल झालाय. तो म्हणतो आता मी कसा याच्या पुढे टिकेल, कारण लोकांना, मतदारांना त्यांनी लाचार बनवलंय. पर्यटन यात्रा काढल्यात, तीर्थयात्रा काढल्यात किंवा खेळ पैठणीचा यासारखे कार्यक्रम घेऊन शहरात सुद्धा, ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणावर खर्च चाललाय. त्याच्यामुळे जो कार्यकर्ता आहे, जो एका विचारधारेने काम करतो किंवा लोकांची सेवा किंवा बांधिलकी मानून काम करतो, तो कार्यकर्ता आज निवडणुकीत बाजूला पडलाय, हतबल झालाय. मतदारांना मी आवाहन करतोय की आपण कार्यकर्त्यांना निवडून द्या. तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, पक्ष बघू नका, कार्यकर्ता बघा. तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, कोणत्याही विचारधारेचा असू द्या, पण तो जर सामाजिक बांधिलकी जोपासणारा असेल, तो जर प्रामाणिकपणे लोकांचा सेवाभावी वृत्तीने काम करणारा असेल, लोकांसाठी वेळ देणारा असेल, लोकांचे सार्वजनिक स्वरूपाचे प्रश्न सोडवण्यासाठी आवाज उठवणारा असेल, तर त्या कार्यकर्त्याला तुम्ही नगर परिषद असेल, नगरपालिका, आता महानगरपालिकेला परवा मतदान होणार आहे पंधरा तारखेला, तिथे त्या महानगरपालिकेत अशा लोकांना निवडून द्या. भले तो अपक्ष असेल किंवा कुठल्याही पक्षातून उभा असेल, परंतु तो कार्यकर्ता आहे ना, सत्प्रवृत्तीचा आहे ना, लोकांची बांधिलकी मानणारा आहे ना, लोकांच्या प्रश्नासाठी आवाज उठवणारा आहे ना, त्याला निवडून द्या. हे माझं या निमित्ताने आव्हान आहे. हे आव्हान माझं वैयक्तिक विकास लवांडे एक नागरिक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून माझं नम्रपणाने आव्हान आहे. पाळायचं ना पाळायचं तुमच्यावर आहे. मतदारच जर लाचार झाले, मतदारच जर भ्रष्ट झाले, तर निवडून जाणारा लोकप्रतिनिधी सुद्धा तशाच वृत्तीचा असणार, त्याच प्रवृत्तीचा असेल. स्थानिक स्वराज्य संस्था या लोकशाहीला बळकट करणाऱ्या असतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्याच जर ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीला जर चांगले लोक निवडून गेले तरच चांगले आमदार निवडून येऊ शकतात, चांगले खासदार निवडून येऊ शकतात. आणि मग कायदे मंडळात, मग ते राज्याचं कायदे मंडळ असेल तर देशाचं कायदे मंडळ असेल, तिथे चांगली धोरणं, सत्प्रवृत्तीची लोक, चांगल्या प्रवृत्तीची लोक, सामाजिक बांधिलकी मानणारे लोक चांगली धोरणं, देशहिताची धोरणं, समाजहिताची धोरणं राबवू शकतात. अन्यथा साठ हजार सरकारी शाळा बंद पडल्या, एस टी बंद पडायला लागली, सरकारी सेवा आता मिळणार की नाही भविष्य काळात असा प्रश्न निर्माण झालाय. सगळीकडे खाजगीकरण होत चाललंय आणि गरिबांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवायला कोणी नाही का असा प्रश्न झालाय. दुर्दैवाने सोशल मीडिया शाप की वरदान असं म्हणावं लागतं. लोक मालिका पाहतायत, सोशल मीडिया पाहतायत, रील्स पाहतायत, त्याच्यावरून आपली मतं बनवतायत. लोकांची विभागणी झालेली आहे. फोडा आणि राज्य करा अशी एक वृत्ती या देशात कार्यरत आहे.
आपण मात्र मतदार म्हणून जाग्यावर राहिलं पाहिजे, अभ्यास करायलाच पाहिजे. लोकशाही तुमच्याच जीवावर टिकणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ही लोकशाहीचा पाया आहे आणि म्हणूनच ह्या निवडणुका फार महत्वाच्या आहेत. धंदेवाईक लोकांना राजकारणापासून बाजूला ठेवायचे. मी पुढच्या काळात काही दिवसात पुणे जिल्ह्यातनं त्याची सुरुवात करणार आहे. हळूहळू महाराष्ट्र पातळीवर त्याचा मी प्रयोग करणार आहे. बघूयात मला किती यश मिळेल, मला माहित नाही. कोणत्याही पक्षाचे असो, कोणत्याही विचारधारेचे असो, पण एक पाच कलमी कार्यक्रम घेऊन मी या महाराष्ट्रामध्ये एक दबाव गट निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे. हा दबाव गट शासन प्रशासन व्यवस्थेवर पण दबाव गट म्हणून काम करेल आणि राजकीय पक्षांच्यावर सुद्धा तो दबाव गट म्हणून काम करेल, असं त्याच्यातलं मुख्य उद्दिष्ट आहे. नीतिमूल्य पाळणाऱ्या, सामाजिक बांधिलकी पाळणाऱ्या, सेवाभावी वृत्तीच्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचा तो एक प्रयोग असेल. निर्णय प्रक्रियेत मग स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा विधिमंडळ किंवा संसद असो, तिथे चांगल्या सत्प्रवृत्तीची लोक निवडून गेली पाहिजेत. म्हणून हा दबाव गट काम करेल. समाजातल्या नीतिमूल्यांची कुठेतरी दखल घेतली जावी. खऱ्याला खरे म्हणणारी, खोट्याला खोटं म्हणणारी प्रवृत्ती टिकली पाहिजे. त्या प्रवृत्तीचे लोक, समविचारी लोक एकत्र आणायचा माझा एक संकल्प मी गेल्या मागच्या महिनाभरात चिंतन करतोय. एक दबाव गट राज्यात असा असावा का जो सर्वपक्षीय असेल, सर्व विचारधारेचा असेल. हा दबाव गट प्रत्येक जिल्ह्यात शंभर शंभर लोकांचा असेल, जेणेकरून ही शंभर लोक खऱ्याला खरं खोट्याला खोटं म्हणणाऱ्या वृत्तीचे असतील, कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा विचार करतील, नीतिमूल्यांची जोपासना करतील, राजकारणातला जो धंदेवाईकपणा आहे तो कसा कमी करता येईल, शासन प्रशासन व्यवस्थेतला भ्रष्टाचार कमी कसा करता येईल, या चार पाच गोष्टीसाठी तो दबाव गट काम करू शकेल. जर हा माझा व्हिडिओ पटला असेल, ही भूमिका पटली असेल तर तुम्हीही मला जोडले जा. अठ्ठ्याण्णव पन्नास सहाशे बावीस सातशे बावीस हा माझा नंबर आहे. संपर्क करा, जरूर आपण भेटूयात. पण हे करावं लागेल, आपण नाही तर कोण, आत्ता नाही तर कधी, अन्यथा पुढची पिढी अंधारात जाणारच आहे. पुढची पिढी तुम्हा आम्हाला दोष दिल्याशिवाय राहणार नाही की तुम्ही लोकशाही पंच्याहत्तर वर्षाची झाली होती, संविधान झालं होतं, त्याचे रक्षण करण्यासाठी तुम्ही काय केलं, असा प्रश्न पुढची पिढी नक्कीच विचारेल. आणि म्हणून आपलं उत्तरदायित्व आहे, आपली जबाबदारी आहे असं समजून या कामात आता येण्याची गरज आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास आपण सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास मदत करा. Satyagrahi युट्यूब चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्याला जे काय वाटलं ते व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये मत आपलं जरूर व्यक्त करा. धन्यवाद.